येतील का शेंगा त्याला रामखोरी पणा करता तहसीलदार साहेब तहसीलदार साहेब गुन्हा दाखल करा याच्यावर तुम्ही कंप्लेंट द्या पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या नाही नाही असा कसा घेत नाही तहसीलदार साहेब आदेश करा बोला पोलिसला बोलवा याचा पंचनामा करायला हवा बोला आत्महत्येचा गुन्हा दाखल करतो तुमच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करतो तुमच्यावर आमदार साहेब पण होते ते सोयाबीनवर ते कंपनीनं तिथेच औषध दिलंय त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ती एफ आय आर दाखल करायचं पंचनामा करायला बोलवायचे मी आहे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत जात नाही मी तुमचे पंचनामा करायला कोणतरी पाठवून द्या ना, ना आमदार आम हा आमदार साहेब थांबले अंजीमध्ये अंजीमध्ये ठीक आहे कोण आहे हॅलो मंडळकर साहेब नमस्कार एक पंधरा वीस मिनिटात पोलीस पाठवा इथे या शेताचा पंचनामा करा आणि याच्यावर गुन्हा दाखल करा या कंपनीवर लगेच पाठवा तुम्ही कुठे या तुम्ही या या आत्ता आले बघ कृषी अधिकारी एस डीओ तुम्हाला तर गोळ्या मारायला पाहिजे हो बंदुकीच्या गोळ्या मारायला पाहिजे तुम्हाला <laughs> काय काय आहे मला सांगायला पूर्ण करप करप्टरलेलं <laughs> <है>, आहे <आओ, भरेल, laughs> काय भरेल नाही mm -hmm.

माहितीच नाही काहीच माहिती नाही तक्रारी आल्या आहे तुमच्याकडे आहे ना त्याचा पंचनामा झाला कर ठीक आहे आणि तो त्या पंचनाम्याची कॉपी तहसीलदार एस ओ कलेक्टर कॉपी टू पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करावा लावता काय काय येणार आहे काय सगळं झालेलं आहे खतम झालेलं आहे समाप्त

जो विधान भवनामध्ये विषय लावलेला होता कुठे सॅम्पल घेतलं तुम्ही घेतलं का सॅम्पल सोयाबीन शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात काय करतो असं चालणार नाही मी सांगतो तुम्हाला म्हणजे शेतकरी मेल्यावर भेट द्यायची का तुम्ही जर कंट्रोलर आहात तर तुम्ही या विषयाला घेऊन सगळे फर्टिलायझरच्या शॉप मध्ये भेटी भेटायला पाहिजे किती शॉप मध्ये व्हिजिट दिला पूर्ण सही किती इनसेक्टिसाइड चेक केलं तुम्ही पाठवली संबल पाठवली कुठलं संबल पाठवलं तुम्ही फर्टिलायझरला नाही आज येईल चुछ हा लॉट पाठवा आज पाठवतो मी सांगतो तुम्हाला गडबड करायची नाही एक तासच लागेल हा मी जर दुसरा लॉट पाठवला नाही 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 हा तर तुमची पंचायत होईल नाही नाही कारण त्याचे फोटो मी घेतलेले आहे किरण काय करतात हे एक स्लॉट खराब आहे मागच्या वेळेस सोयाबीनमध्ये ज्या स्लॉटचं खराब सोयाबीन होतं तो स्लॉट पाठवला सहा स्लॉट चेक झाले तहसीलदार साहेब पाच स्लॉटचं सोयाबीन निघालंच नाही जर्मिनेशनच नाही ते जमिनीत गेलं असतं तर काय झालं असतं